नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas24 News. Parli झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी 6000 घरकुले बांधणार, धनंजय मुंडेंचा संकल्प. पंतप्रधान आवास योजनेतील 406 लाभार्थ्यांना तसेच पंतप्रधान पथविक्रेता आत्मनिर्भर स्वनिधीचे 25 लाभार्थ्यांना धनादेश वितरित. बायपासचा भूमिपूजन नाही, थेट कामच सुरू करणार. शहर नालीमुक्त करणार. मराठवाड्यातले सर्वात मोठे नाट्यगृह परळीत उभारणार. धनंजय मुंडे म्हणजे नाविन्यपूर्ण विकासाची दृष्टी असलेले नेतृत्व, जिल्हाधिकारी राहुल रेखावार म्हटले.
क्रमांक 6.
त्याचबरोबर आपल्या परळीच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षा सौ सरोजिनी काकू हलगे, मंचावर उपस्थित उपनगराध्यक्ष शकीलभाई कुरेशी, माजी
तर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रीचा दिवस एकत्र करतो आणि ते स्वप्न पूर्ण करतो. आणि हे स्वप्न पूर्ण करायला कुठेतरी नियती सुद्धा आपल्या पाठीमागं ताकदीनं उभे राहते, कारण आपला दृष्टिकोन हे इमानदारीचा, जनतेचा भल्याचा आहे, जनतेच्या विकासाचा आहे. आता यासोबत अनेक प्रकल्प आहेत. नालीमुक्त नगरपालिका येणाऱ्या काळात होणार आहे, 1-1.5 वर्षाच्या काळात. आता आपल्याला सगळं सहन करावं लागतं, मला मान्य आहे, पण 1.5 वर्षानंतर परळीत एकही नाली घाण पाणी वाहणारी आपल्याला दिसणार नाही. सगळे जमिनीच्या खालून चालू आहे, STPचा प्लांट चालू आहे, त्याच्यामुळे रस्ते उखडले, त्या रस्त्याचा त्रास होतोय. मधल्या काळात आमच्या नगरसेवकांना काहीच बोलायला संधी नव्हती, मिळाली संधी. आता नाल्या जमिनीच्या आत घालायच्या म्हणजे जमीन उखडून घालायची का अशी काही आहे जादू की डायरेक्ट जमिनीच्या आत जाईल? खोदावं लागेल ना. खोदलं, पाऊस पडला, चिखल झाला, 2-3 जण मोटरसायकलवरून पडले, त्याची चर्चा एवढी स्वाभाविक आहे. एखादा नवनिर्माण होत असताना आपल्याला त्रास हे होणारच, ते त्रास आपल्या सगळ्यांना सहन करावा लागणार आहे. पण मला अभिमान एका गोष्टीचा आहे की माझे सर्व नगरसेवक एवढे सतर्क आहेत, ते माझं कंपन आहे असं, ते हल्ले की मी हलतो असं लगेच. त्यामुळं येणाऱ्या काळात जिथं रस्ता या नालीच्या STP प्लॅनच्या साठी उखडला गेलेला आहे, तो प्रत्येक रस्ता आत्ता जसा होता त्याच्यापेक्षाही चांगला होणार आहे, त्याचंही वचन मी या निमित्तानं देतो. काही दिवस त्रास होतो.